आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे शिक्षक दिनानिमित्त ज्ञान, नेतृत्व व सेवेचे व्रत जोपासणाऱ्या 9 शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मानाचा फेटा व मोत्यांचा हार देऊन गौरवण्यात आले. तसेच आउट ऑफ बॉक्स कार्य करणाऱ्या 3 शाळांनाही पुरस्कारांनी गौरवण्यात आले. सन्मानित शिक्षक मिलिंद खोबरे, वैभव परिचारक, सचिन लांडगे, मीरा कमळे, सुरेखा कांबळे, भीमराया बिराजदार, शंकर भमाणे, सविता ओहोळ व रेवती जागते. पुरस्कृत शाळा: लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळा सोलापूर, मुख्याध्यापिका Jayashree Rathod. Stepping stone pre school Solapur, मुख्याध्यापिका सविता ठोंबरे. हिंगुलांबिका प्राथमिक शाळा सोलापूर, मुख्याध्यापक प्रमोद हंचाटे. प्रमुख पाहुणे व मान्यवर. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी कक्षप्रमुख, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष व उपमुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्याधिकारी मंगेश चिवटे उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगत आस्था रोटी बँकेत त्यांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँक हे दररोज गोरगरीब गरजू लोकांना तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रुग्ण आणि नातेवाईकांना अन्न वाटप करतात. सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक अरुंधती देविदास जयकर, राघवेंद्र व्यंकटेश सोमशेट्टी, आस्था रोटी बँकेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, गुरुनाथ निंबाळे, अमित कांबळे, राम क्षीरसागर, दिलीप चौगुले, देवसाधना प्रतिष्ठानचे प्रमुख किरण सोनटक्के, बापूसाहेब अडसूळ आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. आपल्या मनोगतात मंगेश चिवटे यांनी जेवण आणि ज्ञान हेच खरे दान असून तेच मानवतेला समृद्ध करतात असे सांगत आस्था फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक केले. आस्था रोटी बँक हे दररोज गोरगरीब गरजू लोकांना, सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णांना, नातेवाईकांना अन्न वाटप करतात. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे. असे कार्य करणारे कमी आहेत. आस्था रोटी बँकेचे विजय छंचुरे आणि त्यांच्या टीमचे कार्य महत्त्वाचे आहे. डॉक्टर जयकर यांनी वैद्यकीय सेवा आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रातील दानभावनेचे महत्त्व अधोरेखित केले. आपण जे शिक्षक आहात, जे विद्यार्थी घडवता ते खूप महत्त्वाचे आहे. यावेळी चिवटे यांनी फाउंडेशनला 15,001 रुपयांची देणगी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, ज्योत्स्ना सोलापूरकर, संगीता चंचुरे, सुरेखा पाटील, सविता जोशी, विद्या सिंगम, विजयलक्ष्मी सिंदगी, प्रकाश डोंगरे, सचिन गायकवाड, विनोद भोसले, अनिता तालिकोटी, यास्मिन बागवान, विजय छंचुरे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रद्धा अध्यापक यांनी केले.
श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या सोलापूर नगरीमध्ये आस्था रोटी बँक यांच्या माध्यमातून शिक्षक दिनाचं औचित्य साधत आज सोलापूर शहरातील, ग्रामीण भागातील, जिल्ह्यातील आदर्शवत काम करणाऱ्या, शैक्षणिक क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या शिक्षकांचा आपण गुणगौरव सोहळा करत आहात. याबद्दल मी सुरुवातीलाच आस्था रोटी बँकचे विजय छंचोरे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण विजय छंचोरे सरांचे आभार मानूया. खरं तर समाजामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना त्याच्या जो कोणी कुठल्या क्षेत्रामध्ये काम करत असेल, प्रत्येकाला एक अपेक्षा असते की कधी ना कधी कोणीतरी आपल्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी आणि त्या कौतुकाच्या थापीनंतर आणखी त्याला प्रोत्साहन मिळतं आणि आणखी काम करण्याची ऊर्जा मिळते. आणि हे काम आज मोठ्या मनानं विजय छंचोरेजी आपण आस्था रोटी बँकच्या माध्यमातून करत आहात, त्याच्याबद्दल सुरुवातीलाच मी तुमचे शतशः आभार मानतो. पुरस्कार प्राप्त सर्व शिक्षक बंधू भगिनींचे मनापासून सुरुवातीलाच अभिनंदन देखील करतो, कारण मला दिसतायत मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी, शिक्षक भगिनी दिसतायत, ज्यांना बहुधा फेटे बांधले ते पुरस्कार देतात, बरोबर ना? आणि त्यांची संख्या देखील मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी दिसतंय. खरं तर आज या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालयाचे वैद्यकीय अधिष्ठाता आदरणीय डॉक्टर जयकर सर, माझे सन्मित्र आदरणीय राजू होशेट्टी, ज्यांच्या आग्रहामुळं पाठीमागच्या वर्षी देखील माझ्या वाढदिवसाचे सगळे कार्यक्रम संपून 15 जूनला माझ्या सगळ्या वाढदिवसाचे कार्यक्रम संपून 10, 10:30ला मी सिद्धेश्वर पकडून सकाळी इथं आलो होतो सोलापुरात आणि आपला 10 वाजता तो एका मठामध्ये कार्यक्रम होता. आणि म्हणून अशा सगळ्या सामाजिक उपक्रमांच्या पाठीशी राहिलं पाहिजे हा संस्कार आदरणीय संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिलाय. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आस्था रोटी बँकचा कार्यक्रमाच्या अनुषंगाने राजू शेट्टीजी मला संपर्क करतात, मला नाही म्हणण्याचं धाडस होत नाही विजयजी, कारण फक्त आणि फक्त सामाजिक सेवा किंवा सामाजिक सेवाभाव डोळ्यासमोर ठेवून आपण सगळेजण कार्यरत आहात. या ठिकाणी उपस्थित ज्यांचं आपण मनोगत ऐकलं ते परभणीचे प्राध्यापक किरण सोनटक्के सर, ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आमचे मार्गदर्शक सल्लागार एकनाथ स्वाभिमानी शिक्षक सेनेचे आदरणीय दाजी चौगुलेजी, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब अडसूळ, आमचे इजाजभाई या ठिकाणी आहे, सूरजजी दिसत आहेत, माऊली धुळगंडे सर मुंबईहून आलेले, अरविंदजी मांडवकर, रवीजी ननावरे, लक्ष्मणजी दिसत आहेत, सुरोसे गजानन नारलावार, सगळ्यांचीच नावं घेणं आता वेळाभावी शक्य होणार नाही. वैभवजी शेटे या ठिकाणी दिसत आहेत, सगळेच मान्यवर, कारण व्यासपीठावर जेवढे सगळे महत्वाचे लोक आहेत तेवढेच ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी खाली माझ्या व्यासपीठाच्या समोर देखील पहिल्या दुसऱ्या रांगेमध्ये मला दिसत आहेत. आणि म्हणून सुरुवातीला शब्द सुटणार नाही, मी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. राजू होशेट्टी सरांना देखील मी आभार व्यक्त करतो की एका चांगल्या उपक्रमाला आज तुम्ही या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि आपल्या सगळ्या शिक्षक बांधवांची संवाद साधण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध करून दिली. माणसानं आयुष्यामध्ये मी नेहमी म्हणतो सर, अशा कुठल्या मी आयुष्यामध्ये दोनच माणसाशी पाहिली आहेत जी मी म्हणजे पूर्वी तर निष्काम कर्मयोगी गाडगे बाबांना म्हणलं जायचं, कारण संत गाडगे बाबांचा तर इतिहास असा समजला म्हणजे लिखित स्वरूपातला इतिहास आहे की संत गाडगे बाबा दरवर्षी पंढरपूरची वारी करायचे, पण त्यांनी पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन कधी मंदिरात जाऊन घेतलं नाही. ते धर्मशाळेमध्ये राबायचे आणि सगळ्या वारकरी बांधवांना अन्नदानाची सेवा करायचे, औषधोपचार करायचे, त्यांच्या पायाची तेल मालिश करून द्यायचे आणि ते म्हणायचे की या वारकरी बांधवांमध्येच माझा पांडुरंग आहे, परमेश्वर आहे. आणि म्हणूनच संत गाडगे बाबांना निष्काम कर्मयोगी म्हटलं जातं. संत गाडगे बाबांनी म्हणजे त्यांच्याविषयी तर एक असं म्हटलं जातं की एका कीर्तनामध्ये जेव्हा त्यांना सांगितलं गेलं की तुमच्या मुलाचं निधन झालंय, तेव्हा ते म्हणाले होते की गेले असे कोट्यान कोटी काय रडू मी एकासाठी, आणि असं म्हणत त्यांनी ते कीर्तन सुरू ठेवलं आणि लोकप्रबोधनाच्या माध्यमातून सामाजिक सेवा भाव असलेले कार्यकर्ते निर्माण करण्याचं काम या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालं. मला असं वाटतं की संत गाडगेबाबांच्या पावलावर पाऊल काम म्हणजे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत काम करणारे समाजामध्ये खूप हाताच्या बोटावर ज्या संस्था किंवा जी सगळी लोक आहेत त्याच्यामध्ये आस्था रोटी बँकचं नाव प्रकर्षाने घ्यावं लागेल, विजय चंचोरे साहेबांचं नाव घ्यावं लागेल. एवढ्या मोठ्या या संस्थेचं ते संस्थापक अध्यक्ष आहेत, तरी देखील ते उभे आहेत, ते बसले देखील नाही आहेत खुर्चीवर. आम्ही 2-3 वेळेला सहकार्याने त्यांना सांगितलं खुर्चीवर बसा, मात्र ते अजून देखील खुर्चीवर बसलेले नाहीयेत आणि ते कधी बसत पण नाहीयेत. आपल्या अशा सगळ्या कार्यक्रमांमध्ये, पाठीमागच्या कार्यक्रमामध्ये देखील अशाच पद्धतीने डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये उभा राहून त्यांनी कार्यक्रम पूर्ण अटेंड केला होता. अशाच पद्धतीचं काम मुंबईमध्ये देखील करुणा सेवा ट्रस्टच्या माध्यमातून उदय चंद्राणा म्हणून आहेत आणि त्यांची सगळी टीम चालवते. दर रविवारी डॉक्टर जयकर सर आम्ही सकाळी 7 ते 10 म्हणजे करुणा सेवा ट्रस्ट आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने 2500 कॅन्सरग्रस्त रुग्ण आणि कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या नातेवाईकांना टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या समोर अन्नदानाचा उपक्रम घेतो. गेली जवळपास 5 वर्ष झाला हा उपक्रम सुरू आहे. म्हणजे अनेक वेळेला आपण बघतो रविवार म्हणले की सुट्टीचा दिवस. आज देखील सकाळी 8:15 वाजता आज आमचा व्हिडिओ कॉल झाला आणि मी त्या संपूर्ण अन्नदानाचा आढावा घेतला. तर मला सांगायचा उद्देश की ही जी सगळी माणसं आहेत ही स्वतःच्या कुटुंबाकडला वेळ देत नाही, इतर कुठल्याही कामाला वेळ देत नाही, फक्त आणि फक्त समाजातील जो दुःखी आहे, जो कष्टी आहे, जो पीडित आहे त्याचं जीवन कसं सुसह्य होईल, आपल्या माध्यमातून थोडाफार त्याच्या आयुष्यामध्ये आनंद कसा येईल, एवढाच फक्त दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही सगळी मंडळी काम करतात. आजचा रविवारचा दिवस तर आमचा हे जे आमचे सहकारी तुझ्या बाजूला शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे, दर रविवारी साहेब आमचा या सगळ्या सहकार्याचा पाठ 4-4:30 ला सुरू होतो. तिथून ठाण्याहून उठणं, तयार होणं, ज्या ठिकाणी अन्न म्हणजे सगळं जेवण.
त्रिलोचन असेल, मला फोन केला, सर, माझ्याकडे राहायला यायचं. ही माझी अचिव्हमेंट मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच पद्धतीनं तुम्ही ज्या ज्या मुलांना क्वालिटी शिक्षण दिलं, तुमच्या जीवनातला महत्त्वाचा ॲस्पेक्ट तुम्ही डोनेट केला, डेडिकेशन केलं, त्या सर्वांबद्दल मी आपले अगदी मनापासून आभार मानतो. आणि शिक्षकांचा सत्कार करणे ही काळाची गरज आहे. ते अत्यंत मोलाचं कार्य आहे आणि त्यांना त्यांच्या कार्याची पावती देणं हे प्रत्येक सुज्ञ नागरिकाचं कर्तव्य आहे, असं मी मनापासून तुम्हाला सांगू इच्छितो. माझे वडील मुख्याध्यापक होते, ते शिक्षक होते. त्यांनी जे मला घडवलं, आज माझ्या घरामध्ये 25 MDMS sir आहे, म्हणजे 25 MDMS आहे आणि तीन डेंटिस्ट आहेत आणि दोन MDS आणि 25 MD MS एका व्यक्तीने घडवले. एवढी पॉवर एका शिक्षकामध्ये असू शकते. तर मी तुम्हा सर्वांना नमन करतो. तुम्ही कुठेही काम करत असाल, प्राथमिक प्री स्कूल असेल, प्रायमरी स्कूल असेल, हायर सेकंडरी असेल, ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, अगदी मनापासून पुढची पिढी घडवा. हेच या राज्याचं नव्हे तर भारताचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. तसंच आस्था रोटी बँक, मी आस्था रोटी बँक म्हणून त्यांना ओळखतो. ॲक्च्युली आस्था एक संस्था आहे, त्याच्यामध्ये माझे अनेक सहकारी काम करतात, एस्पेशली विजय चिंचोले साहेब. तुम्हाला खरं सांगू का, इतकं मोठं काम ते करतायत. गेली 15 वर्ष झालं आस्था रोटी बँकेच्या स्वरूपात माझ्या 250 ते 300 रुग्णांच्या, गरीब रुग्णांच्या नातेवाईकांना सकाळ संध्याकाळी अविरतपणे जेवण देतात. अगदी क्वालिटी क्वालिटी जेवण देतात आणि परताव्याची कोणतीही त्यांनी आजपर्यंत मागणी किंवा इच्छा व्यक्त केलेली नाही. त्यामुळे अत्यंत great task is doing since years together. Hats off to आणि त्यांच्या पुढच्या सर्व या प्रोग्रामला माझ्या शुभेच्छा आणि आस्था बँकेच्या पुढच्या सर्व कार्यालयास मी अगदी मनापासून शुभेच्छा देतो आणि अधिष्ठाता कार्यालयाचा प्रमुख या नात्याने त्यांना संपूर्ण माझं सहकार्य राहील अशी ग्वाही देतो. मला बोलण्याची संधी दिली 2 मिनिटं. आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. Thank you so much.
Me Surekha Bhimrao Kamble, MA D.Ed आहे आणि आस्था फाउंडेशननं मी ब्रेल टीचर आहे, ही ब्लाइंड स्कूलची टीचर आहे. तर शिक्षक पुरस्कार हा मला पहिल्यांदाच फाउंडेशनकडून मिळालेला आहे. तर मी त्यांची खूप खूप आभारी आहे आणि मी माझ्या मुलांना ब्रेल लिपीमधून शिक्षण देते आणि तसंच त्यांना आलेल्या अडचणी पण दूर करते, त्यांना रायटर पण शोधून देते आणि माझी मुलं प्रत्येक वर्षी 90-95% मार्क घेऊन 10वीला पास होतात आणि त्याच कॉलेजमध्ये 11वी 12वीला ॲडमिशन घेतात. त्यांना आलेल्या अडचणी मी दूर करते. धन्यवाद.